अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Hi friends, welcome back to our YouTube channel. Swami महाराजांची नित्यसेवा कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. जर तुम्ही वर्किंग असाल किंवा जर का स्टुडंट असाल किंवा जर का तुम्हाला बाहेर ऑफिसमध्ये जाऊन जॉब करायचा असेल किंवा तुमचा बिझनेस असेल आणि तुम्हाला स्वामी सेवा करण्यासाठी पुरेसा वेळ नसेल तर थोड्या वेळासाठी परंतु प्रभावी सेवा कशी करायची हे आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप असा महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा काय आपण देवाविषयीच्या जे काही प्रार्थना, पूजा पाठ करत असतो त्यावेळेस आपण बहुतेक करून आपल्या देवघरासमोर बसत असतो, परंतु खूप साऱ्या लोकांना ते पॉसिबल नसतं. जर तुम्ही कामानिमित्त बाहेर असाल किंवा जर का तुम्ही इतर कुठे म्हणजे हॉस्टेलवर वगैरे राहत असाल तर तुम्हाला प्रत्येक वेळेस देवघरासमोर जाऊन बसणं शक्य नसतं. आज आपण यासाठी अगदी प्रभावी अशी सेवा पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं काहीच नाही आहे की आपल्याला असे स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी अगदी देवघरासमोरच बसायला हवं. आपण चालता बोलता फिरता कुठेही स्वामी सेवा करू शकतो. आणि यासाठी आपल्याला माहीत असेल की आपल्याला हे माहीत आहे की देव हा चराचरामध्ये आहे, म्हणजेच तुम्ही कुठलीही गोष्ट घ्या त्यामध्ये तुम्हाला देवाची प्रचिती येईलच. म्हणूनच अशी एका जागी बसून स्वामी सेवा केली किंवा तुमच्या हिशोबाने केली तरी पण तुम्ही ती मनापासनं किती करताय किंवा मनोभावे किती करताय याला जास्त महत्त्व आहे. अगदी तास तासभर किंवा दिवसभर देवांसमोर जरी बसलात आणि सेवा केलीत परंतु त्यामध्ये जर का काही मनोभाव नसेल तर त्या सेवेला काहीच अर्थ नाही. म्हणजे काय, अगदी देवाला तुमचा एक मिनटंसुद्धा पुरेसा आहे, परंतु तो जो एक मिनिट आहे तो फक्त देवाचा आणि तुमचा असला पाहिजे, त्यामध्ये तिसरा कुठलाही विचार आला नाही पाहिजे. याला म्हणतात खरी सेवा. आणि म्हणूनच आपण कुठली सेवा करतोय यापेक्षा ती किती मनोभावे करतोय याला जास्ती महत्त्व आहे. आणि आज मी नित्यसेवेचे जे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात पहिलं तर नित्यसेवेमध्ये येतो तो म्हणजे तारक मंत्र. आपल्याला माहीत असेल की निशंक होई रेमणा, निर्भय होई रेमणा, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रेमणा, अतर्क्य अवधूत ये स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा जो काही पाच कडव्यांची जे काही मंत्र आहे अगदी तुम्हाला एक एक वेळ जरी बोललं तरी होत असते, परंतु खूप सारे लोक हाच मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एक्कावन्न वेळा दिवसातनं म्हणत असतात. परंतु जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही अगदी एक मिनिटासाठी हा मंत्र जो आहे हा म्हटला फक्त एक वेळेस तरी तो स्वामींसाठी पुरेसा आहे. परंतु ज्यावेळेस आपण हे म्हणणार आहोत किंवा तारक मंत्रामध्ये खूप जास्त ताकद आहे आणि जर का तुम्हाला ती अनुभवायची असेल तर ही जी हा मंत्र जरी तुम्ही दिवसातनं एकदा म्हटलात परंतु पूर्ण विश्वास आणि मनोभावे म्हटलात तर तुम्हाला त्याची ताकद नक्की जाणवेल. त्यानंतर न स्वामींच्या नित्यसेवेमध्ये येते ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे पाठ. आपल्याला माहीत असेल की आपण एका दिवसाला एक पाठ वाचला तरी चालतो. एका दिवसाला एक पाठ वाचत असाल तर तुम्हाला रोज एक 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 अध्याय वाचावा लागणार आहे. परंतु जर तुम्ही एका दिवसाला तीन पाठ वाचत असाल किंवा तीन अध्याय वाचत असाल तर तुमचं एका आठवड्यामध्ये एक पारायण पूर्ण होतं. आणि जर तुम्ही दिवसाला सात अध्याय वाचत असाल तर तुमचं जे काही एकवीस अध्यायांचं स्वामीचरित्र सारामृत हे पुस्तक आहे किंवा जो ग्रंथ आहे त्याचं तुम्हाला तीन दिवसात पारायण करता येतं. परंतु आपण नित्यसेवा करत आहोत त्यामुळे फार जास्तही नाही आणि फार कमीही नाही. म्हणजे एका दिवसाला एक अध्याय किंवा सात अध्याय, एक एक अध्याय म्हणजे फार कमी वाटतात आणि सात अध्याय फार जास्त वाटत असतील, परंतु आपल्याला एका दिवसाला तीन अध्याय वाचणे सहज शक्य होते. त्यामुळे स्वामीचरित्र सारामृताचे जे काही एका दिवसाला तीन पाठ आहे किंवा जे अध्याय आहेत ते आपण आरामात वाचू शकतो. ए एक व्यक्ती एका दिवसासाठी तीन अध्याय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं एका आठवड्यात एक पारायणसुद्धा होऊन जातं. त्यामुळे स्वामीचरित्र सारामृताचे जे काही तीन अध्याय आहेत ते तुम्ही रोज वाचायलाच हवे. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची नित्यसेवेतील गोष्ट म्हणजे नामस्मरण. आणि आपल्याला माहीत आहे की आपण एक माळी जप किंवा अकरा माळी जप करू शकतो. एक माळी जपामध्ये एकशे आठ मन एकशे आठ मण्यांचा समावेश असतो. म्हणजेच आपण जे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे जे नामस्मरण करत असतो ते आपल्याकडनं एकशे आठ वेळा होतं. अगदी तुम्हाला नाहीच जमलं अकरा माळी करायला तर एक माळ नक्कीच पॉसिबल आहे. आणि कितीही हळू जप केला तरी पाच मिनिटांच्या वर एक सेकंदही लागत नाही एक माळ जपायला. त्यामुळे तुम्ही एक माळ स्वामी श्री स्वामी समर्थ किंवा जय जय श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. अशा पद्धतीने नित्यसेवेमध्ये तारक मंत्र एक वेळा, एक माळ श्री स्वामी समर्थांचे जप आणि स्वामीचरित्र सारामृताचे तीन अध्याय या सगळे जर का एकत्रित विचार केला तर फार फार तर तुम्हाला दहा ते पंधरा मिनटं लागू शकतात. आणि आपल्याला जर स्वामींनी चोवीस तास दिलेले आहेत तर त्यातले आपण फक्त पंधरा मिनटं स्वामी सेवा करण्यासाठी नक्कीच देऊ शकतो. आणि जे काही हे पंधरा मिनटं आहे ते द्यायचे म्हणून द्यायचे नाही आहेत, तर अगदी मनोभावे द्यायचे आहेत.
आणि तुम्ही या पद्धतीने जर का नित्यसेवा सुरू केली तर तुम्हाला काही दिवसातच खूप जास्त पॉझिटिव्हिटी जाणवेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या लाईफमध्ये खूप चांगले चेंजेस घडून येतील.